गाडी घ्यायचा विचार करतायत तर मित्रांनो, ही रील पूर्ण बघा, त्याच्यानंतर गाडी घ्यायचा विचार करा. गाडी घेतल्यानंतर दोन गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो, त्या तुमचा खर्च वाढवणारच आहेत. पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यात फ्युल मेंटेनन्स म्हणा किंवा सर्व्हिस मेंटेनन्स म्हणा किंवा तुम्हाला इन्शुरन्स घेतल्यानंतर ते सातत्यानं प्रत्येक पेमेंट तुम्हाला प्रत्येक महिन्याला द्यावं लागणार आहे किंवा तीन महिन्याला किंवा सहा महिन्याला, वर्षभराला तुम्हाला तो खर्च वाढणारच आहे गाडी घेतल्यानंतर. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही गाडी ती रिसेलिंगला जर लावली तर त्याची किंमत डायरेक्ट पाच ते सात वर्षामध्ये फिफ्टी पर्सेंट कमी होणार आहे. दहा लाखाची गाडी तीन चार लाख, पाच लाखावर तुमची गाडी जाईल. आपली जर विचार केला तुम्ही आणि तेच पैसे जर तुम्ही कुठे इन्व्हेस्ट केले स्टॉक्समध्ये, म्युच्युअल फंडमध्ये म्हणजे किंवा रिअल इस्टेटमध्ये जर तेच पैसे इन्व्हेस्ट केले तर लक्षात घ्या, पैसाला पैसाच वाढवतो. तर मित्रांनो, स्टॉकमध्ये घेतले, म्युच्युअल फंडमध्ये पैसे गेले तर तुम्हाला ते चांगले पॅसिव्ह इन्कम देणार. तेच पैसे जर तुम्ही रिअल इस्टेटमध्ये टाकले, फ्लॅट घेतला, घर घेतला आणि तेच जर रेंटवर दिलं तर प्रत्येक महिन्याला तुमची एक पॅसिव्ह इन्कम, प्रत्येक महिन्याचं एक उत्पन्न तुम्हाला तुमच्या अकाउंटला येत जाईल. एक्झाम्पल, एक सिनेरिओ समजूयात की रमेशनं गाडी घेतली दहा वर्ष आधी आणि दहा वर्ष ओलांडून गेलेत, आता तो गाडी विकतोय, ती दहा लाखाची गाडी तो विकतोय चार लाख रुपयांना. त्याच ठिकाणी सुरेशनं दहा लाख रुपये त्याचे इन्व्हेस्ट केलेले stockmarket मध्ये, तर त्याला ऍव्हरेज बारा टक्क्यांना आपण पकडूयात की पैसे रिटर्न्स भेटले असतील तर दहा लाखांचे जवळपास एकतीस लाख रुपये बारा टक्क्यांना झाले असते. तर स्मार्ट बना आणि स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करा. गाडी घ्यायची का इन्व्हेस्टमेंट करायची हा तुमचा चॉईस आहे, सांगणं माझं काम आहे. तर अशा स्मार्टपणे पैसे इन्व्हेस्ट करण्यासाठी किंवा अपडेटेड राहण्यासाठी माझ्या पेजला म्हणजे finance coach Shubham पेजला फॉलो करा.